नाशिक शहरातील वाढती गुन्हेगारी रोखणे व शहरातील सार्वजनिक शांतता व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक साहेब, नाशिक शहर यांनी अंबड गुन्हे शाखेची स्थापना करून आरोपितांवर कारवाई करण्याच्या सूचना दिल्या. दिनांक तीन अकरा दोन हजार पंचवीस रोजी सरकारवाडा पोलीस ठाणे हद्दीत बेथेल नगर येथे सात ते आठ अनोळखी इसमांनी एकत्र येऊन गैरकायद्याची मंडळी जमवून हातात कोयते, चॉपर, दांडके घेऊन गल्लीतील रिक्षा, मोटरसायकल यांच्या काचा फोडून काचेच्या बाटल्या घरांवर फेकून दहशत माजवत होते. सदर परिसरात राहणारे मायकल भंडारी त्यांनी अनोळखी इसमांना कोण आहे त्याबाबत विचारणा केली असता तुझा गेमच वाजवतो असं म्हणून त्यांच्यावर कोयताने हल्ला केला. मायकल भंडारी हे त्यांचा जीव वाचून पळत असताना सदर अनोळखी इसमांनी कोठे लपला आहे बडवा हर्षद बाहेरे, तुझा आज गेमच करतो असे म्हणत कोणीतरी बंदुकीतून फायर केल्याचा मोठा आवाज आला. सदरचा प्रकार पाहून गल्लीतील लोक सैरावैरा पडू लागले. याबाबत दाखल फिर्यादीनुसार आरोपी लंबोदर विष्णू फसाडे हा फरार होता. दरम्यान लंबोदर विष्णू फसाडे हा धोंडेगाव जंगल परिसरात नदीकाठी असल्याची माहिती मिळाल्यावरून त्याच दिनांक आठ रोजी अटक करण्यात आली.
नाशिक जिल्हा कायद्याचा बालेकिल्ला, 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 नाशिक.